नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि याच दिवशी हनुमान जयंती देखील आहे. तर चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती ही साजरी केली जाते. चैत्र महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तर बघा, पौर्णिमा ही तिथी प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. तर चैत्र महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि याची जी पौर्णिमा आहे तर ही सुद्धा अत्यंत पवित्र मानली जाते. आणि या चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पहा, बरेच जण ज्योतिबाचं पथर भरतात, त्या त्याचबरोबर बऱ्याच घरामध्ये खंडोबाची तळी देखील उचलली जाते. तर अशा आपल्या कुलदेवीच्या सेवा देखील आपल्याला या दिवशी करायच्या असतात. आणि पौर्णिमेच्या दिवशी बघा, आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी मंगळवार देखील आलेला आहे. हनुमानांना समर्पित असणारा हा मंगळवार, याच दिवशी चैत्र पौर्णिमा त्याचबरोबर हनुमान जयंती ही आलेली आहे. त्यामुळे हा दिवस जो आहे ना तो अतिशय शुभ बनला आहे. या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. तर आपल्याला संध्याकाळी कापरासोबत अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापरासोबत जाळली तर आपल्या घरातील इडापिडा, भांडणं, आजारपण, पितृदोष यासारख्या गोष्टी ज्या आहेत ना त्या निघून जातील. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. इतका हा प्रभावशाली उपाय आपल्याला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, त्याचबरोबर नकारात्मकता, घराला काही दोष लागलेले असतील, पितृदोष असतील तर हे दूर करण्यासाठी करायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये सतत मतभेद, कलह, भांडणे, कटकटी अशा गोष्टी जर घडत असतील, त्याचबरोबर घरात सारखं सारखं आजारीपण असेल, म्हणजे वारंवार एक ना एक व्यक्ती आजारी पडली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडणं, अशा समस्या जर तुम्हाला जाणवत असतील आणि त्यामुळेच बघा आजारपण घरामध्ये पसरलं की आपल्या घरातली लक्ष्मी हे त्या आजारपणामध्ये निघून जाते.
किंवा मग असे काही अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते तर ती स्थिर राहत नाही, लगेच आल्या पावली ती अशा विशिष्ट ठिकाणी निघून जाते. आणि यामुळेच आपल्याला अशा विशिष्ट तिथींवरती घरामध्ये काही उपाय जर आपण केले तर आपले लक्ष्मी घरातली स्थिर राहील, आपल्या घरामध्ये आजारपण दूर होईल, घरातील इडापिडा संकट अडचणी दूर होऊन जातील आणि घराची खूप सारी प्रगती होईल. तर बघा, कापूर हा आपण घरामध्ये आरती करण्यासाठी वापरत असतो. जेव्हा आपण घरामध्ये आरती करतो त्यावेळेस घरामध्ये तुम्हाला नक्कीच सकारात्मक वातावरण जाणवत असेल, कारण कापरामध्ये खूप सारे असे घटक आहेत की ज्यामुळे आपल्या वातावरण जे आहे तर ते सकारात्मक बनलं जातं. आणि त्याच्याबरोबर काही वस्तू टाकून जर आपण जाळल्या तर घरामधली जी नकारात्मकता आहे, इडापिडा आहे तर ती दूर होऊन जाते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. तर बघा, आपल्या घरातील सर्व दोष अडचणी निघून जाव्यात यासाठी पौर्णिमा तिथी, त्या जर अशा विशिष्ट तिथी असतात ना, या तिथींना आपल्या घरामध्ये कापूर जर आपण जाळला तर आपल्या घरामध्ये शुद्धीकरण होते आणि आपल्या घरातली जी इडापिडा आहे ती बाहेर निघून. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यावेळेस आपल्या देवघरातला दिवा, अगरबत्ती, त्याचबरोबर धूप आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे, म्हणजे तुम्ही एखादी पंती घेतली तरीसुद्धा चालेल. जे तुम्ही कापूर जाळण्यासाठी वापरता ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळावरती आपल्याला पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या वड्या तुम्ही भीमसेनी घेतल्या तर अतिउत्तम राहील, कारण भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनवला जातो आणि त्यामध्ये घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप मोठी शक्ती असते. त्यामुळे तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायला जमला तर नक्की भीमसेनी कापूर घ्या, नसेल तर जो साधा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला दोन लवंगा अखंड घ्यायच्या आहेत, त्यांना पुढे फूल असणाऱ्या लवंगा आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आणि तीन वेलची ज्या आहेत तर त्या अखंड आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. नंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांवरून तुम्हाला ही मोहरी सात वेळा मुलांवरून उतरवून घ्यायची आहे. मुलांवरून उतरवत असताना डोक्यापासून तर खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायची आहे. पूर्व पश्चिम आपल्याला बसायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही मोहरी उतरवायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, वारंवार तिला काही ना काही आजार हा निर्माण होत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा आपल्याला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती सात वेळा उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही मोहरी देखील आपल्याला त्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर आणि ही मोहरी जी आहे ना ती लगेच तुम्हाला त्यामध्ये टाकायची नाही. तर काय करायचं, अगोदर आपल्याला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसून आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला ही मोहरी त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप त्यावरती टाकायचं आहे आणि ही भांडं घेऊन आपल्याला पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. थोड्या वेळ देवघरापाशीच ठेवायचं आणि नंतर आपल्याला ते पूर्ण घरामध्ये त्याचा धूर करायचा आहे. तो घरामध्ये भांडं फिरवत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या हे उघड्या ठेवायच्या आहेत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत सर्व घरामध्ये हे भांडं आपल्याला फिरवायचं आहे.
आणि देवघरासमोर जेव्हा आपण हे भांडं प्रज्वलित करतो त्यावेळेस देवघरावरून सुद्धा आपल्याला ते ओवाळून घ्यायचं आहे. जसं घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने देवघरावरून सुद्धा हे कापूर जो आहे तो ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजामध्ये उंबरठ्यावर आपल्याला हा जो भांडा आहे तर ते घेऊन जायचं आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरून सुद्धा थोडासा ओवाळून घ्यायचा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये हे भांडं आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि न आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला उघडा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये आपल्या माता लक्ष्मी प्रवेश करेल. त्यामुळे हे जे प्रज्वलित केलेलं भांडं आहे तर ते आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचं आहे. तर बघा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेला आज घरामध्ये प्रवेश करण्यासाठी घराचे दरवाजे, खिडक्या हे उघड्या ठेवायच्या आहेत. तर आणि त्यानंतर त्या भांड्यामध्ये आपल्याला शांत झाल्यावर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे सर्व पाणी जे आहे तर ते आपल्याला एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, दुसरा उपाय तुम्हाला सांगत आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये खूप सारी भांडणं होत नाही, नवरा बायकोचं ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, अशा वेळेस भरपूर अशी भांडणं त्या दोघांमध्ये होत असतील. आणि पहा, अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या जे स्त्रिया आहेत तर त्यांनी आपले ओढणी ड्रेस घालत असतील तर ओढणीला किंवा मग साडी घालत असतील तर साडीच्या पदराला दोन वेलची ज्या आहेत ना त्या बांधून ठेवायच्या आहेत. किंवा मग तुम्ही पॅन्ट आणि लोअर आणि टी शर्ट घालत आहात, मग त्या लोअरमध्ये एखादी कागद तुम्ही घ्या आणि त्यामध्ये त्या दोन वेलची ठेवा आणि त्यानंतर त्या खिशामध्ये ठेवा, म्हणजे जेणेकरून दिवसभर तुमच्याजवळ राहतील. अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन वेलची ठेवायच्या आहेत. आणि बघा, तुम्हाला रात्रभर ह्या दिवसभर आणि रात्रभर ह्या वेलची तुमच्या स्वतःजवळच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी बुधवार आहे, आता उद्या बुधवार आहे, तर मग त्या दिवशी काय करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही सकाळी एखादा गोडाचा पदार्थ बनवा, खीर बनवा किंवा मग तुम्ही शिरा बनवा, त्यामध्ये ही वेलची कुटून टाकायची आहे. ही एक शिरा अशा पद्धतीने बनवायचा की हे दोघांनीच खाल्ला पाहिजे, मुलांना किंवा घरातील इतरांना ती खीर किंवा ते शिरा तुम्हाला द्यायचा नाही. तर मग तुम्ही घरामध्ये जर भरपूर जण असतील तर तुम्ही मग काय करू शकता, तर तुम्ही सर्वांसाठी शिरा बनवू शकता, परंतु ज्यावेळेस तुम्ही स्वतः दोघांसाठी शिरा घेणार आहात त्यावेळेस ती ही वेलची जी आहे तर त्यामध्ये कुटून तुम्ही टाकू शकता. मंगळवारच्या दिवशी असा हा उपाय जर केला तर आपल्या नवरा बायकोचा जो दुरावा आहे तर तो कमी होतो. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.